बाया
काय
सचिन रतईचं लेकर आहे.
काय
मागव मी असं वाट मागव.
माझं
काय गरीबाचं लक्ष नाही
तुमचंच नाही आता दोघं तुम्ही काय लयच गावात हे तुमचं आता नाही नाही, हे चुकीचं बोलायला लागले.
काय नाही, तुमचं लक्ष नाही आमचं.
नाही
नाही राव, नाही.
करू ना पार्टी करू. गाडीच्या खाली तर उतरा ना, मग लावू ना काहीतरी नियोजन.
लावून फोन
हा काय दादा ये कुठं इथं काय हा त्यांना सांगितलं आता
काय शेठ, तुमचं लक्ष नाही आमचं काय राव, कुठे तुम्ही काय कामान काय गेले, काय नियोजन आहे का काय तुमचं नियोजन असेल सांगा.
करायचं.
काय सावऱ्या, चल ना.
काय नाही भाऊ, कुठं कुठं जायचे आपल्याला?
अरे जाऊ तर पोरा दिसते तिथं.
बर बर.
चल, चल. काय करते गाव मंडळी?
काय नाही, सांगा काय
काय मग, काय नियोजन? काय नियोजन तुझं?
हुरडा पार्टी.
हुरडा पार्टी.
बघा कुणीकडे करायचं
जागा बघ, माळा फिराव
जागा माळावर
चिचा खाली म्हणून.
चिचा खाली नाही, माळा
सौरभ काय बोल ना.
हा
पडला आलाय.
सावऱ्या आणला सोबत,
करा
बसणार.
जमतंय सगळं काम.
दोघी पार्टनरच ना.
चला मग चला.
चला बरं, आणखीन कोण राहिलं यायचं?
आणखीन दोघ जण ते वाघ मारे.
आणखीन एक जण राहिलाय ना वाघ.
वाघमारे कुठे गेला? घरी गेला काय? बोलिले का?
फोन लय व्यस्त माणूस आहे ते.
फोन लाव बरं त्याला, ये म्हणा लवकर. म्हणा लवकर.
ये लवकर.
परत काय सामानाचं काय नियोजन लावायचं?
लावू चला तर
कंस मी आणतो बघा रानातले कोणाच्या वावर.
चला डबडे
मी डबडन ते आणतो.
दबड काय बघाय
चला गहू मी आणतो हंडा करायला.
चला
जमलं.
चला वाघ मार राहिला.
म्हणा वाघमारे राहिला विवेक. काय चलत चला, तिचा खाली कुठं रस्ता आहे की
मग लाव आपली गाडी.
गाडी लावा बाजू.
गाडी
लावा गाडी बाजूला, चलत जाऊ.
कोणाला माहिती चावी चालू करायची का?
चावी चालू करतो बघ.
चला चला गांगुली.
पावडर लावून तरी काळ दिसतंय गांगुली.
ए, चला लवकर.
चला
आता वाघ मारे इथं.
ए यार, काय दोस्तांना राव तुम्हाला येऊन दिला नाही, असं नसतं राव मला.
अरे काय राव, इतका उशीर असतो.
या म्हणलं तरी काय थांबू, मी उस्तर टाइम नव्हता का तुम्हाला?
आणि मी तू आहे रे, तुला लग्न लागलं होतं.
अरे ते आमचं पिलू माग लागलो त्यामुळे.
चला, चला, उशीर करू नका. चला चला रे, चला.
विषय बाकी ना, चला. चला, ए यार, चला हुरडा करायला चला.
मला कंच घ्यायचे राव आणखीन तुम्ही काय?
आता कंच कोण आणणार आहे म्हणलं?
अरे आणा ना कोणतं.
आणू आणू, सगळे आणू.
अरे ऐका ना, कंस आहे का? हरभरा आहेत ना बघा इथं, हरभरा बी खाऊ आपण.
हो हो.
एक काम
लय दिवस झाले खाल्ले नाही.
म्हणजे हरभरा तुम्हीच खा, सगळं तुम्हीच खा.
अरे एक काम कर ना,
अरे हे कसं आहे, भारी गोष्ट आहे जरा हरभऱ्याची.
एक काम कर ना, माझं ऐकतो का?
बंद कर, बंद कर, बंद कर.
माझं ऐकतो का? किती उशीर नाही, मला फायदा नाही लावलंय.
आण आण, तेवढं तरी कर राहतो.
हा चला, आपलं स्वरूप नाही ऐकून बिकून आणलं वाटतंय, आता चालू करायचं हे.
आता पेटू ह्याला आपण.
मला काय कंच पण आहेत मामीची सगळी कंच मोडान वाघ मारे नुसतं काम सांगतोय. आय ती खायचे सगळी मी आणणार आहे तीन चार कंच.
डबडा
ए बाप्पा, मी आणलंय दगड.
इकडे तिथे.
हा बाबा, यांनी काम लावले आहेत.
मी घेऊ काय काम?
अरे माझा डायलॉग आहे ना.
अगं पाठीभर आणलीत काय?
अरे बाजार तेवढेच हा.
ए बाबा, आणलं तेवढंच टाक, टाका.
अरे आणलं तेवढे टाका. अरे काय जवळ ते आता हुरडाचं काय असतं तो? हा खरं तर खरं म्हण, हे असलं खाल्लं चांगलं असतं. आशीर्वाद कवा द्या.
प्रोटीन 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 भेटत, प्रोटीन भेटत.
प्रोटीन वा भेटतंय मग, चांगलं
नाही चांगलं असतं हे,
आपण
नंबर असतं.
खाल्लेलं चांगलं असतं.
याची तालीम चालू करू.
आमची तालीम चालू करा.
पहिलवान कसं बनलाय बघ ना, पण एक नंबर त्याच्या आईला नाथ खात्या नाथ खोळा पब्लिक खोळा विषय का नाही?
हा वा, आता उगा आम्हाला फुगवा.
हा एकदम हार्ड विषय मग.
नाही नाही नाही, फुगा.
हा
ऐका ऐका, नुसतं फुगवा आम्हाला आता.
खात्या पित्या घरचा आहे.
हा तेच विषय नाही फुगवण्याचा नाही बाबा, कसं असते माहिती का?
हा
तू फुगवतो कमून
5 लाखाची तालीम आली या.
नाही तर जरा 5 लाख जरा पुन्हा बघू आपण. का ते डबडे कधी येतं घेऊन?
रामराव.
काय माहिती आहे ना
अरे बघा तुझा का
काका आला ना, बसू बसू बाबा इथं.
ए यार थांब ना, डबडा आणायला गेला.
बघा
किती उशीर लावतो, लयच अवघड आहे राव. एक इतक्या लांब चलवीत आणलंय, जर पाय दुखायला
किती उशीर लावतोय.
ए सावरे हात मारा.
लागले.
हो हो हो, आणलं डबडा.
काय राव अशोक, काय इतकं उशीर असतं का? एक इतकं लांब चलवीत आणलं आणि
झालं बाबा, आणलंय डबड. पेटवा आता
लय उशीर झाला.
पुन्हा दहा
लवकर.
हा, करा करा नियोजन करा, सेट करा बरं लवकर.
नाही काय नाही.
मग ते नेऊ का मी घरी?
नियोजन करा काय तरी.
हे नियोजन आता हे हुरडा खायला राव पोर.
अरे पिटवून दे ना बाबा, इथे इथे लांबून आणलं, पाय दुखले आमचे सर.
मला वाटलं घरी न्यावं लागेल. बसा ना तुम्ही का बसा या ना तुम्हाला आता.
आहे ना, आहे ना, बस.
सौरभ शेट कसं असतंय बा नियोजन राव तुम्ही.
हे आता कुणाच्या तरी शुभ हाताने करा.
नियोजन तुम्ही
नाही नाही, पेटवा या लवकर.
करा सर, पेटवा.
हा करा बरं नियोजन लवकर करा.
बाजा लवकर
नारळ
मला तर लय
बाजा बरं.
फोडायचंय का आता?
हुरड्याला नारळ असतात काय कुठं?
मला तर लय भूक लागली बाबा, पाटकून शाका बरं.
हे करा लवकर चल.
बघा ना.
आधीच तर लय भूक लागली मला.
सगळा गोळ्याचा आपला कंच ह्याच्यावर शेत टाकूया.
काय तर
असे वावे बाजा नाही घेऊन.
अरे सगळं वांबे घ्या आणि बाजार
काय रा पार्टी
हे
त्याच्यावर.
करा आला पण काय माहिती नाही.
शेतकरी मित्रांचं कसं आहे वेगळा विषय रे बाबा, इथं कसं आहे माहिती
हा.
जाऊ दे बाबा तिकडे.
पाहिजे.
आगा गा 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 असं पाहिजे मला. हो हो.
अरे अरे तुम्ही माझ्याकडे लाज
अशोकराव हुरडा आमच्या वाटल्या ना राव, असं
धरा ना याच्यावर, असं धरा ना.
नाही अरे, बाजार आले
नसतं यार. कसा असा हुरडा करता तुम्ही राव हे?
आयु
डायरेक्ट
टाका ना राव.
तुम्ही माग गोंधळ लावला.
ए गाव ते टाकले सगळं भाजलो मी इथं.
बास की मग.
अरे यार ते कंस खाऊ घाला नाही याला कंस.
अरे बघ इथं काही थांब, आधी कंच लावा ना आधी.
अय पोरांनो, या विवेकची बॉडी एक नंबर बनली.
मी सगळ्या वांब्या बी आणले ते तुम्ही
आगा गा गा लय बरं
कंच
त्यांचं का?
वाटतंय रे.
आणलेत राव माझ्या मित्रांनो मामीची मामीची आधी मला
नंबर
ए काका का
खाऊ द्या, मला खायचं.
ए मला पहिल्यांदा खायचं, मला लय भूक लागली.
हा बास आता विधवा भाजला चोंब्या आता विधवा.
हा काय आणा इकडे ते. अरे अरे लय कटाळा आलाय राव, खाऊ दे मला ते.
आयला कधी नाही आपल्याला भेटले आणि करतो आपण.
अरे थांब राव जरा, हे दे पुन्हा खा.
आता कंस भाजणं तुम्ही काय करता?
अरे हे काय भाज्यात राव
अरे कसं कसं असतं
अरे कसं खावा रे हे?
म्हातारी यार.
अरे पाहुण्याला चांगलं तरी द्या रे.
हा
पाहुणे
ए,
काय राव हे
पाहुण्याला
चांगलं ते राव आपलं.
लय क्वालिटी लागतं रे, लय क्वालिटी लागते खरं.
हे कसं खाल्लं सर होतं मला तर खाता बी येणार राव.
हाताने हाताने खाल्लं का तुला खाता येणार का?
अरे तुका पाहिलं गांगुली, काय नियोजन चांगलं केलं नाही राव हे.
अरे काय गांगुली गांगुली माता तुम्ही तर जाबाई मी होणार.
अरे गांगुली तुमचं नावच आहे राव गांगुली, आम्हाला माहिती तेच बोलतो राव.
पाहुण्या रावळ्याने सांभाळून घेत राव तुम्ही. म्हणलं म्हणजे काय झालं, असं
पाहुण्यात
काय म्हणजे अरे हे गांगुली नावच माहिती ना आम्हाला हे.
नसतंय. अहो शेठ, तुमच्या गावात आम्ही राव असं असतं काय?
अहो पण तुमचा होणारा
बोलण्याची
अरे जावं
जाबाई मी.
भाषा झाली का? पाहुण्याची बरोबर आहे काय म्हणत असते ना राव.
असलं पण तुमचं नावच झालं नीट बोला ना मग.
आणि नावानं म्हणजे आता काय झालं,
हा
ए काय ना
पाहुण्या रावळ्या चालूच असतं.
ए शांत बसा, ए शब्द तुम्ही बोलायचे
हे काय कामाचं नाही. आम्हाला हुरडा बिरडा काय नाही रे.
नावाने बोला तुम्ही, नावाने बोला. हा कॅन्सल.
ए चला, आम्हाला काय नाही, हुरडा बिरडा काय नाही.
ए हुरडा पार्टी कॅन्सल
नावाने बोला तुम्ही,
ए, जाऊ द्या, कॅन्सल
हा.
नावाने बोला राव तुम्ही, काय बोलता राव तुम्ही?
हुरडा
नावाने बोला तुम्ही.
ए, तसं नसतं, तसं राहू दे, राहू द्या,
हुरडा.
पाहुणे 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 ए पाहुणे फिर बसा ना राव जरा.
राहू द्या, राहू द्या, ए, जाऊ द्या, ए, ऐका ऐका. ओ पाहुणं बसा, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, बसा बसा.
असं असतं काय कुठे नियोजन
अ, बसा बसा.
या बसा
असलं असतं का?
अ, पाहुणे बसा.
बसा मायला इतक्या महिन्यातून
पाहुणं तुम्ही असं करायला पाहिजे राव. शेण्या
काय असं
माळ
तुमच्या माणसाने
नियोजन असतं काय?
आलो तर राव किती दिवसातून.
बसा बसा.
असा असला पाहुणा असतो का होणारा जावाई
अरे आपण
जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या,
जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या.
जावं असलं मग काय झालं?
जाऊ द्या, सांभाळून घ्या राव तुम्ही.
तुम्ही नियोजन तर चांगलं करा, नियोजन पण आहे.
लय लांबून आलो राव तुमच्या माळावर.
काय आलेलं उपयोगी पाहिजे इथं.
एक घास खाय भेटला
पाहुणं आम्ही करतो तुमचं नियोजन मस्त पैकी.
कावा करता राव? अहो तुम्ही थोडे फिरवा.
हे हो दे ना, हे खाणं हे तुमचं नाही तर आमचं केलं ते
हा जाऊ द्या आता, हुरडा बिरडा खाल्ला एक नंबर. आता संध्याकाळचं जेवणाचं नियोजन करावं लागते काहीतरी. अशोकराव कुठं नियोजन बियोजन आहे का?
आहे ना.
कुठं करता?
तिरंगा करू.
नाही तिकडे मामा काटेवाडी जाऊ आपलं, काय तिरंग्यावर नको बाबा.
बर ठीक आहे, तिकडे जाऊ.
माणसाला तुम्ही चाललात राव,
नाही. तुम्हाला बॉडी बिल्डर तुम्हाला
नाही नाही
असं असतं का राव?
नेलं चुकलं का आमचं?
नाही या पाहुण्याला घ्या राव, असं नसतं ऐका.
नाही, सगळ्याला संगच न्या रे एकदा.
हा सोबत जाऊ संध्याकाळी 8 वाजता जाऊ आपण, फोन लावा.
मायला म्हणजे असा अन्याय करायचा असला मी चाललो, मला लय कटाळा आलाय
सोबत जाऊ सगळे. नाही अन्याय नाही राव, तुम्हाला घेतलेलं.
नाही नाही पाहुणा आम्ही बरं गाड्या गाड्या दोन घ्यावं लागतात.
ऐका ना, ऐका
तसं का म्हणून तुम्ही चालला खायला ना
गाड्या दोन घेऊ आपण,
ना, ओ पाहुणं,
आम्हाला बी
काय टेन्शन नाही.
आम्ही एक मोटरसायकल आणलेली तुमची घ्या, आपण जाऊ संध्याकाळी 8
नाही राव, असं असतंच कुठं राव.
हा हा चालेल.
वाजता.
ऐका ना, मस्त पाहुणा पैसा यांच्या मोठी गाडी करून जात का ह्याला मोटरसायकलिंग का ह्याला काय काकडतून राव आपण.
ओ पाहुणं पाहुणं
बरं ऐका ना हो पाहुणं, आपण संध्याकाळी मोठ्या गाडीत जाऊ.
बोला. हो
हा मोठी गाडी घेऊन जाऊ.
मोठी गाडी आहे ना यांच्याकडे.
हा लय हिव असते हो संध्याकाळी, जरा गारवा
होय
पण पाहुण्याला गाडी येत नाही.
लागतोय.
ए अरे
आम्ही आहे ना चालवाय.
अहो इथं आमचा ड्रायव्हर आहे पक्का.
एक
आम्ही आपण चालू कोणची बी गाडी, चला काय.
हा हा
ए
जेसीबी बिंग देत कार करा.
माणूस आपला एक नंबर आहे, काय विषय नाही. ठीक आहे ठीक आहे.
होय अरे मी तर लय दिवस झालो गाडीत बसलेलो.
पाहुणा कडू पण चांगला आहे त्या मताने.
हा
होय
अहो तुम्ही नियोजन
चांगला म्हणजे कसं आहे,
गांगुली
चांगलं केला तुम्ही.
बोलती
अहो नियोजन
ए
भाषा आहे राव, मराठी भाषा बदली
पुढल्या बारीस आपण चांगलं
काय लावला
असते.
असं करायला पाहिजे तुम्ही.
तुम्ही तमाशा? बरं राहू द्या राहू
हा बरं
चांगलं
द्या.
जाऊ द्या, हा भेटू संध्याकाळी, आता
तमाशा करू नका,
तमाशा
काय नाही.
एक हा हुरडा.
ए
बरं
रानबीन तुमच्यावर आहे हा एक नंबर क्वालिटी बरं का राव खरंच.
सगळं आपलं इथं मग रानावाला मालकच क्वालिटी मला.
हा
अ ऋषी शेठ काय करतात?
हो राम राम शेठ.
चला चला पाहुणे आले तर पाहुण्याला रानात येडा मारून आलो.
ए पाहुणे काय ए यार पाहुणे रावळे आले तर काय
ऋषी चल चल.
चला जरा पाहुण्याला फिरून आणा.
तू कुठे चालला? चला ना चला जरा फिरून आणा जरा. रानाला येडा करायला जायचं नाही का आपल्याला? चला.
पहिली पोझिशन दुसरी सोय करा. बरं आपल्या पन्नास गाई तर पाहिजे.
हा हे एक नंबर आहे बरं का.